पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
चंदूकाका सराफ सुवर्णपेढीचा पनवेलमध्ये शुभारंभ. एकशे अठ्ठ्याण्णव वर्षांची सुवर्ण परंपरा असलेली चंदूकाका सराफ सुवर्ण पेढीचा शुभारंभ पनवेलमध्ये नुकताच झाला. अभिनेत्री सायली संजीव, माजी खासदार तथा लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते सुरुची हॉटेलजवळील नील हेरिटेजमध्ये सुवर्ण दालनाचं उद्घाटन झालं. चंदूकाका सराफ यांच्या नव्या सुवर्ण पेढीत दागिने खरेदीवर दुचाकीसह अन्य आकर्षक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार असल्याने पनवेलकरांनी त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन चंदूकाका सराफ पेढीचे चेअरमन किशोर कुमार शहा यांनी केलं. चंदूकाका सराफ यांच्या पनवेल सुवर्ण दालनामुळे आमचे आणि पनवेलकरांचे ऋणानुबंध अधिक घट्ट होतील, असं लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितलं. जे एम म्हात्रे इन्फ्राचे संचालक प्रीतम म्हात्रे, माजी महापौर कविता चौतमल, आमदार विक्रांत पाटील, आमदार महेश बालदी, चंदूकाका सराफ पेढीच्या संचालक नेहा शहा यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.